विदर्भामध्ये शिवसेनेतला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आलाय. आमदार बोंडकर यांच्या विरोधात पक्षातील वरिष्ठ मंडळी एकवटली आहेत. निष्ठावंत शिवसैनिकांना डावलल्याचा बोंडकर यांच्यावरती आरोप आहे. आमदार नरेंद्र बोंडकर यांच्या विरोधात मंत्री आशिष जयस्वाल, आमदार कृपाल तुमाने, किरण पांडव एकत्र आले आहेत आणि निष्ठावंत शिवसैनिकांना डावलून पक्षामध्ये नव्यानं आलेल्या लोकांना संधी दिली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दरम्यान आमदार बोंडकर यांच्या विरोधात आमदार उभे राहिलेले आहेत. या संदर्भात उपमुख्यमंत्री Eknath Shinde श्रीकांत शिंदेकडे तक्रारी करणार आहोत असंही त्यांचं म्हणणं आहे. नरेंद्र बोंडेकर यांनी विश्वासात न घेता चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली जिल्हा प्रमुख ब-, बदलल्याचा आरोप करण्यात आलाय. नागपुरातील एका गुन्हेगारी स्वरूपाच्या नेत्याच्या म्हणण्यानुसार फेरबदल केले जात असल्याची माहिती आणि या सगळ्या प्रकरणामध्ये श्रीकांत शिंदे यांनी मुंबईमध्ये बैठक बोलावलेली असून बैठकीमध्ये काय तोडगा निघतो हे देखील पाहावं लागणार आहे. निष्ठावंत शिवसैनिकांना डावलल्याचा बोंडकर यांच्यावरती आरोप करण्यात आलेला आहे. विदर्भात शिवसेनेला शिवसेनेतला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आलाय. आमदार बोंडकर यांच्या विरोधातला आवाज हा समोर येऊ लागलाय. निष्ठावंत शिवसैनिकांना आपल्याला डावलल्याचा आरोप ते करतायत. विदर्भात शिवसेनेला अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आलेला आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, शिवसेनेतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेला आहे, मात्र ही अंतर्गत धुसफूस कधीपासून आहे?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर काही दिवसापासून विदर्भातील चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल यांच्या पक्षाच्या नियुक्ती झाल्या. त्या नियुक्तीवरून हा संपूर्ण वाद असल्याचे समोर येतं. तिथले विश्वासात न घेता अशा प्रकारचे ज्या नियुक्ती आहेत, प्रमुख जिल्हा प्रमुखांच्या नियुक्ती आहेत ते केल्याचे आरोप आहेत ते. त्यामुळे नरेंद्र भोंडेकरवर मंत्री आहेत आशिष जयस्वाल, आमदार कृपाल तुमाने असेल, शिवसेना नेते किरण पांडव हे एकत्र आले आलेत आणि त्यांनी भोंडेकरांच्या विरोधात एकंदरीत बघितलं असेल तर आज श्रीकांत शिंदे यांच्यासोबत भेटणार आणि त्यामुळे त्यांच्यावर पक्षासंदर्भात बातचीत करून या संपूर्ण तक्रारी आहेत ते Eknath Shinde असेल व श्रीकांत शिंदे यांच्याकडे देणार आहेत. आपण जर बघितलं असेल तर नागपुरातील एका गुन्हेगारी स्वरूपाच्या नेत्याच्या मनानुसार फेरबदल फेरबदल केले असल्याची जी माहिती आहे ती समोर येत आहे. या सगळ्या प्रकरणात श्रीकांत शिंदे काय तोडगा काढतील, बैठकीत काय याकडे संपूर्ण लक्ष असणार आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.